आपल्या बाजूने आपला विचार करत नसेल तर त्याचा दणका म्हणजे एका बाजूला धनशक्ती होती आणि मी तर सर्वसामान्य कुटुंबात आजही सर्व शिक्षक म्हणून म्हणजे निवडून येईपर्यंत काम करत होतो. पंचायत समितीमध्ये 10 वर्ष सदस्य होतो, सभापती उपसभापती म्हणून काम केलं, जिल्हा परिषदेला सदस्य म्हणून काम करण्याची संधी मिळाली, सरपंच होतो गावचा. माझा स्वभाव आहे की जे करायचं ते प्रामाणिकपणे करायचं आणि ते करत राहिलो आणि म्हणून खऱ्या अर्थानं आपला प्रतिनिधी म्हणून काम करण्याची संधी त्या ठिकाणी मला मिळाली. कांद्याच्या बाबतीमध्ये आजपर्यंत मला एक 4-1 वेळा बोलण्याची संधी मिळाली, त्याच्यामध्ये मी 2 वेळा कांद्याच्या विषयाच्या संदर्भात बोललो. तिथे अतिशय परिस्थिती मी बघतो, आपण शेतकऱ्यांच्या बाबतीत बोलायला लागलं की लगेच त्यांची गणितं हे उलटी सुरू होतात, ग्राहकांचा विचार करून त्या ठिकाणी ते बोलतात. परंतु एका बाजूला मी त्यांना पाठीमागच्या अधिवेशनामध्ये गोयल साहेब होते किंवा त्या ठिकाणी जितीन प्रसाद वाणिज्य मंत्री होते, त्यांना मी सांगितलं की जो कांदा तुम्ही इथे दिल्लीमध्ये विकताय तो अतिशय दुय्यम प्रतीचा आहे की ज्याला आम्ही खाद म्हणतो आणि तो कांदा 35 रुपये भावाने विकला जातोय. म्हणजे तिकडे शेतकऱ्याला भाव मिळत नाही आणि इकडे ग्राहकांना सुद्धा चांगल्या प्रतीचा कांदा मिळत नाही आणि म्हणून आपण लक्ष घालावं. पाठीमागे 40% निर्यात शुल्क होतं, किमान निर्यात मूल्य 550 US dollar होतं, ते हटवण्यासाठी प्रयत्न केले आणि ह्या अधिवेशनामध्ये 20% जे निर्यात शुल्क आहे ते जर हटवलं तर खऱ्या अर्थानं हा जो लाल कांदा आहे, लाल कांदा उत्पादक शेतकऱ्यांना कुठेतरी न्याय मिळेल, त्याचा उत्पादन खर्च सुटेल. शेतकरी वाचवायचा असेल तर या सगळ्या गोष्टी कराव्या लागतील. आणि आज योगायोगाने पियुष गोयल साहेब सुद्धा नाशिकमध्ये येणार होते आणि आम्ही सगळे भेटून त्यांना हे निर्यात शुल्क कसं कमी करता येईल या दृष्टीने प्रयत्न करणार होतो, परंतु डॉक्टर मनमोहन सिंग साहेबांचं निधन झाल्यामुळे सगळे शासकीय कार्यक्रम रद्द झाले. त्याच्यामुळे ह्या भावना शेतकऱ्यांच्या वतीने संसदेत पोहोचवल्या आहे, परंतु शेतकऱ्यांच्या वतीने परत शेतकऱ्यांना घेऊन त्या ठिकाणी मांडणार होतो. जे जे करता येईल ते शेतकऱ्यांसाठी नक्कीच करण्याचा माझा प्रामाणिकपणे प्रयत्न राहील. निवडणुकीच्या काळामध्ये म्हणजे आज मला या ठिकाणी कांदा रत्न पुरस्कार दिला आणि म्हणून ताई मला एक आठवलं की ज्यावेळेस निवडणूक चालू होती मला लोक खरंच हसायचे, भगरे सर उभे राहत आहेत लोकसभेला, परंतु मी मनाशी ठरवलं होतं की उमेदवारी मिळाली तरी आनंदाने स्वीकारायची, उमेदवारी नाही मिळाली तरी पक्षाचं काम करीत राहायचं. कारण मी एका बाजूला 12-13 वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा तालुका अध्यक्ष म्हणून काम करत होतो आणि निवडणूक लोकांनी हातात घेतली ते सगळीकडे गेल्यानंतर म्हणजे मला मी 5.5-6 महिने फिरत होतो, कधीच मला एखादं तरी तुमची उमेदवारी तुम्ही करताय आणि मग करू नका असं कधीच कोणी म्हटलं नाही. मागे पुढे लोक सांगायचे की बुवा भगरे सर कसे काय टिकतील, समोर एवढे राज्यमंत्री आहेत. परंतु कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी निवडणूक हातात घेतल्यानंतर जो मिळणारा प्रतिसाद होता, माझ्याकडे पैसे नव्हते, शेतकऱ्यांनी किंवा माझे शिक्षक मित्र या सगळ्या म्हणजे जिल्ह्यातल्या सगळ्या शिक्षकांनी ज्यांच्या परीने काहींनी आर्थिक मदत केली, काहींनी प्रचारात भाग घेतला आणि मग अशा पद्धतीने ती निवडणूक ज्यावेळेस समारोपाला आली आणि पिंपळगाव बसवंतला समारोपाची सभा होती आणि त्यावेळेस जयंत पाटील साहेब आले होते, डॉक्टर अमोल कोल्हे होते आणि अजूनही बरीचशी नेते मंडळी त्या ठिकाणी आलेली होती. आणि त्यावेळेस शिवसेनेचे संपर्क प्रमुख जयंत भाऊ दिंडे आणि निफाडचे माजी आमदार अनिल कदम हे माझ्या शेजारी बसलेले होते. सर म्हणे आता आपला विजय होणार म्हणे, परंतु विजय झाल्यानंतर तुम्ही तुमच्या घरामध्ये देवघरामध्ये कांदा सोन्याचा करून बसवायचा. म्हटलं अण्णा सोन्याचा करतो का ना करतो, परंतु चांदीचा तर नक्कीच करेल म्हटलं. आणि आत्ताच पाठीमागच्या काळामध्ये सौभाग्यवतीने एक चांदीचा कांदा आणून देवघरामध्ये बसवला. आणि आज कांदा रत्न पुरस्कार मिळतोय याची जाणीव मी सातत्याने ठेवून आपल्या शेतकरी बांधवांसाठी, कारण मी फार मजुरीपासून सगळी कामं केलेली, मजुरी केली, शेतातली कामं केली, कांदा काढणी केली, कांदा लागवड केली, फार विक्रीला ट्रॅक्टर खाली सुद्धा मी पिंपळगावच्या मार्केटमध्ये झोपलेलो आहे. कारण निलाव झाल्यानंतर कांदा काही लगेच खाली होत नव्हता आणि मग वाट पाहत राहायची, रात्र व्हायची आणि मग ट्रॉली खाली झोपून दुसऱ्या दिवशी तो कांदा खाली करायचा आणि मग घरी जायचं. ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या आहे. आणि म्हणून शेतकरी बांधव नुसतं कांदा उत्पादक नाही, द्राक्ष आहेत, टोमॅटो आहेत, डाळिंब आहेत किंवा वेगवेगळी आपली अन्नधान्य आहे, या सगळ्यांच्या बाबतीमध्ये काय काम करता येईल तो करण्याचा माझा नक्कीच भविष्यामध्ये प्रयत्न राहील. बोलण्यासारखं खूप आहे, आज कार्यक्रमही खूप आहे, कारण पुढे सारखे त्यांचे फोन चालू होतात. त्यामुळे आपल्या सगळ्यांना ज्यांना ज्यांना या ठिकाणी वेगवेगळे पुरस्कार दिलेले, या ठिकाणी डॉक्टर जयरामपूरकर यासारखे ज्येष्ठ कृषी शास्त्रज्ञ आहेत किंवा ब्रिगेडियर सुधीर सावंत यासारखी मान्यवर मंडळी या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित झालेली आहेत, त्यांचे विचार आपल्याला ऐकायचे. मी फार न बोलता आपल्या सगळ्यांना परत एकदा शुभेच्छा देतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
धन्यवाद.